आज आपण बीट सिरप बनवूया. हा बीट मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता याचे आपण सालं काढून घेऊया. हे बघा, हे अशा पद्धतीने मी बीट खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटू शकता, mixer on off on off करून. कढई गरम झालेले आहे, यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकूया, एक ग्लास पाणी टाकूया, साधारण एक वाटी साखर टाकूया. साखर जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता. कढई गरम करून घेतलेले आहे आणि थोडंसं तूपसुद्धा टाकलेलं आहे. आता यामध्ये एक तांब्या पाणी टाकूया आणि एक दहा मिनिट हा खिसून घेतलेला बीट आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. या साईडला बीट शिजला जात आहे आणि या साईडला आपला हा साखरेचा पाक तयार होत आहे. हे बघा, आपण पाहू शकतो आपण जो बीट किसून घेतला होता तो छान प्रकारे शिजला आहे. त्याला आपण चाळणीमध्ये गाळून घेऊया. खोलगट भांडं घेऊया, ही अशी चाळणी घेऊया, प्रेस करून घेऊया जेणेकरून बीटचं सर्व पाणी आपल्याला वापरता येईल. आणि हा जो राहिलेला खीस आहे हे सुद्धा आपण वापरू शकतो. आता यामध्ये आपल्याला साखरेचा जो आपण सिरप बनवला आहे बनवलेला आहे तो मिक्स करूया. एक वाटी साखर टाकून आपण हा साखरेचा पाक तयार करून घेतलेला आहे.
मगाशी मी म्हणल्याप्रमाणे तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता. गॅस बंद करून घेऊया आणि हा साखरेचा पाक बीटच्या पाण्यामध्ये टाकूया. मिक्स करून घेऊया चांगल्या पद्धतीने. हा आपला बीट सिरप तयार झालेला आहे. हा मी लिंबू सरबत बनवलेला आहे. आता यामध्ये आपण आवडीनुसार कमी किंवा जास्त हा बीटचा सिरप टाकू शकतो. अशा पद्धतीने आपण हा बीट सिरप बनवून रोजच्या आहारामध्ये वापरू शकतो. तुम्ही सुद्धा ही recipe नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.